श्री गुरुदेव. एक वेळ अवश्य वाचाच हा अनुभव आपल्यापैकी प्रत्येकाला आलेलाच आहे. आपला मोबाईल फोन घरातच कुठेतरी ठेवलेला असतो आणि नेमका तो वेळेला सापडत नाही. मग आपण काय करतो? अस्वस्थ होतो, काही सुचत नाही. मग एकच उपाय, घरातील पतीला किंवा पत्नीला किंवा मुलांना त्यांच्या मोबाईलवरून रिंग द्यायला सांगतो. मग आपला फोन वाजला की त्या आवाजाच्या दिशेने जातो आणि क्षणात आपल्याला आपला मोबाईल सापडतो. असे जरी असले तरी तो काही पहिल्या फटक्यात सापडत नाही. तिथेसुद्धा एक दोन वस्तू उलटसुलट कराव्या लागतात, तेव्हा सापडतो. पहा, साधा फोन आवाजाचा वेध घेऊन चटकन सापडत नाही. मग सगळीकडे भरून उरलेला परमेश्वर आपल्याला चटकन सापडेल का? मग आपण काय करतो? कुठे मठात जा, देवळात जा, बाबा महाराजाकडे जा, कुठे देवाला झाडाला फेऱ्या घाल, कुठे धागा बांध, एक ना अनेक. शेवटी काय, निराश होऊन थकून जातो आणि अचानक आपले पूर्वपुण्य उदयाला येते आणि आपण आपले गुरु, सद्गुरू, संत यांचे चरणी शरण जातो आणि सांगतो, सगळीकडे शोधले पण देव काही सापडत नाही. मग गुरु, सद्गुरू, संत सांगतात, बाळा जरा शांत होत, निवांत बैस, मी तुला काही साधन, नामस्मरण, उपासना इत्यादी सांगतो, त्याने तुझी डाऊन झालेली बॅटरी प्रथम चांगली चार्ज होईल. ती एकदा छान चार्ज झाली की मग मी मिसकॉल देतो देवाच्या मोबाईलवर, मग त्याचा रिंगटोन तुला ऐकायला येईल. त्या आवाजाच्या दिशेने गेलास की देवाचा मोबाईल तुला सापडेल. तो सापडला की त्या मोबाईलचा मालक देव तुला सापडेलच. म्हणजेच उपासनेच्या शेवटी देवा फक्त अखंड भेटी करता करता तो दिवस उजाडतो. जेव्हा आपले भाग्य उजळते, आपली बॅटरी छान चार्ज झालेली असते, मग अशावेळी आपले गुरु, सद्गुरू, संत देवाला मिसकॉल देतात आणि त्याचा रिंगटोन आपल्याच हृदयात वाजायला लागतो. मग आपण म्हणतो, अरे उगाचच इकडे तिकडे शोधत फिरत होतो, देव तर इथेच आहे माझ्या हृदयात सदा सर्वदा वस्तीला. आता शोधाशोध करायची गरज नाही, त्याचा रिंगटोन हर घडी वाजतोच आहे. दोष आपलाच आहे की तो आपण ऐकत नाही किंवा तो आपल्याला ऐकायला येत नाही. एक गुरुकृपा झाली की मगच तो ऐकायला येऊ लागतो. हा लेख आवडल्यास नक्कीच शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. श्री गुरुदेव.